जिथे मंत्रीच कायदे आणि नियम पायदळी तुडवायला लागले तिथे सामान्य जनतेनं दाद मागायची कुणाकडे, हा प्रश्न पडलाय. आणि हा प्रश्न पडण्याचं कारण म्हणजे जलसंपदा खात्याचे राज्यमंत्री विजय शिवतारे. आपल्या मुलाचा खासगी साखर कारखाना उभारण्यासाठी त्यांनी नियम डावलून बेकायदा उद्योग सुरू केल्याचा आरोप होतोय. काय आहे हे प्रकरण, चला पाहूयात.
नगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातलं हे माळेवाडी दुमाला गाव. गावात सध्या खाजगी साखर कारखाना उभारण्याचं काम सुरू आहे. कारखान्याचं नाव आहे Swami Samarth sugar and agro industries limited आणि मालक आहेत विनय विजय शिवतारे आणि स्वाती विनय शिवतारे. राज्यमंत्री विजय शिवतारे यांचा मुलगा आणि सून. कारखान्याचं काम सुरू असलेल्या ठिकाणावरून मुळा धरणाचा हा कालवा जातो. जवळपास 50 वर्ष हा जुना कालवा, पण आता तो कालवा वळवण्याचा घाट घालण्यात आलाय. तसं पत्रही जलसंपदा विभागाला देण्यात आलंय, पण मंजुरी मिळण्याआधीच कालवा बुजवण्यात आल्याचा आरोप बाधित शेतकऱ्यांनी केलाय.
आपला स्वामी समर्थ कारखाना नवीन शुगर निघून राहिला ना, त्यांनी काय केलं, हे कॅनल काढला मधून आणि साईटना चालू आहे त्यांचं काम. पण हे कॅनल काय आहे, कॅनल आहे ना इथं काही इंजिनिअरिंगमध्ये ते बसत नाही. ते आता अंदाजून ते कारभार चालू आहे त्यांचा. ते आम्हाला मान्य नाही यार, काय आमचा रस्ता बंद झाला, पाटच पाणी आम्हाला कॅनलचं भेटणार नाही, कारण पाणी तिथे जाऊ शकत नाही. आणि त्या आता त्याच्यामुळे जरी कालांतराने त्यांनी पाणी घातलंच तर तेव्हा असा लावून ते साहेब का तो लगेच फुटू शकतो.
कारखान्याने त्यांची जमीन मोजली. जमीन मोजताना आसपासच्या एका शेतकऱ्याला सुद्धा त्यांनी नोटीस दिली नाही का काही नाही, आणि डायरेक्ट त्या शेजारच्याचा एकाचा बांध होता तिथं नेऊन त्यांचा बांध नेऊन घातला आणि त्याच्या पलीकडे शिवी असं ते म्हणायला लागले. जर तुम्ही शेजाऱ्याला नोटीस दिली नाही, दुसऱ्या शेतकऱ्याची संमती घेतली नाही, तर तुम्ही जमीन कसा मोजू शकता?
या कालव्यावरच पुढच्या 4 गावातील हजारो एकर शेती अवलंबून आहे. कालवा अनैसर्गिक पद्धतीनं वळवण्यात येत असल्यानं तो फुटण्याची शक्यता आहे. परिणामी कालव्याखालची शेकडो एकर शेती वाहून जाण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. कालवा वळवल्यानं शिवतारेंची जमीन मोकळी होणार आहे, मात्र त्या बदल्यात ते स्वतःच्या जागेतून नवा कालवा काढून देत नाहीत अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. माळेवाडी शिरसगाव या 2 गावातील शिवेचा रस्ता त्यासाठी वापरण्यात येणार आहे. हे बेकायदेशीर असून त्यामुळे गावकऱ्यांचा रस्ता बंद होईल असा गावकऱ्यांचा आक्षेप आहे.
हो जे पाट आहे ना, इरिगेशन मुळे डॅमचा पाट आलेला 70-71 पासून पाट झालेला असणार आहे, मला 72 पासून आठवत. मग ही जी जमीन आहे सगळी गेले उतार्यातून वजा झालेली आहे, काही हक्क नसते. त्यांनी हा पाट इकडून काढला, इकडून काढल्यामुळे शेतकऱ्यांचे रस्ते बंद झाले. उद्या पाट फुटल्यानंतर भविष्यात आमच्या वस्ते जमीन खंगळून जाणार. हे कोणाला न विचारता काम केलं.
हे जवळजवळ 3 महिने झाले कारखाना काम चालू झालं आहे, 3 महिन्यापासून. तेव्हापासून आमची पाईपलाईन तुटली, करतो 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 रोज जातो आम्ही तिथं, करतो म्हणते पुढं पुढं, हे त्याला झिरतो त्याला झिरतो, बाकी दुसरं काहीच नाही. आम्ही कटलो तिथं जाऊन जाऊन, आम्ही गरिबांना काय करायचं, आमचं पीक वाळलं आहे का, ते नुसतं करू म्हणतात. आणि कोणी त्याला हे बी नाही, स्टँड नाही का त्यांना, तिथले जे लोक आहे का त्यांना स्टँड नाही ना मग.
कालवा वळवण्याआधी वरिष्ठ पातळीवर मान्यता घ्यावी अशा आशयाचं पत्र मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिलंय. पण आता याच विभागाचं दुसरं पत्र पहा. प्रकल्पाच्या बांधकामामुळे कालव्याला हानी पोहोचणार नाही आणि प्रवाहात अडचण निर्माण होणार नाही या अटीवर हे NA साठी ना हरकत पत्र जलसंपदा विभागानं दिलं. पण प्रत्यक्षात कालवा भुईसपाट झाल्याचं चित्र आहे.
मुळा धरणाचा हा कालवा, या कालव्यावर 4 गावातील हजारो एकर शेती पिकते. मात्र सध्या हा कालवा बुजवण्यात आलाय. खुद्द जलसंपदा विभागाच्या राज्यमंत्र्यांनीच हा कालवा बुजवलाय. त्यामुळे या विरोधात दाद कोणाकडे मागायची असा इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे ती शिवतारेंचा पक्ष असलेला शिवसेना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून. आता मुख्यमंत्री किंवा शिवसेना शिवतारेंच्या या उद्योगाची दखल घेत इथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळवून देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसा, नितीन पाटणकर, झी मीडिया, नेवासा, अहमदनगर.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.